Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ Digras येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पाण्याची विल्हेवाट करणारी नाली नसल्याने हम रस्त्यावर पाणी साचले. Digrasच्या राधानगरी बंगले आउटमधील घटना. Digras शहरातील पॉश वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राधानगरी बंगले आउटच्या एका भागामध्ये सांडपाणी व पावसाचे पाणी वाहून जाणारी नालीच नसल्याने रस्त्याच्या मध्यभागी पाणी साचत असल्याने भागातील नागरिक त्रस्त झाले. तर या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगर परिषद Digrasच्या बांधकाम विभागाकडून या भागात नालीचे बांधकाम करण्याची प्रक्रिया झाली, परंतु तेथील काही नागरिकांनी नाली बांधकामास विरोध केल्याने नाली झालीच नाही. या रस्त्यावरून शेकडो विद्यार्थी, महिला, पुरुष ये जा करतात, परंतु रस्त्याच्या मध्यभागी पाणी भरपूर प्रमाणात साचल्याने सर्वांना त्रास होत आहे. याबाबत मुख्याधिकारी यांनी अडथळा दूर करून नालीद्वारे पाण्याची विल्हेवाट करण्याची मागणी करण्यात येत आहे.
हे जे बांधकाम चालू केलं होतं त्याच्यामध्ये बिल सँक्शन झालं होतं. नगर परिषदच्या तिकडून यांनी काही प्रोसेस केली नाही. सँक्शन झाल्यानंतर हे कोणी तक्रार केलं आहे, एका तक्रारवर त्यांनी बांधकाम कॅन्सल केलं आहे आणि जेवढाही फंड आला होता तेवढं कॅन्सल झालं आहे आणि ते इथे काहीच होत नाही. पूर्ण पाणी सांडपाणी होत आहे. लेकरं येण्या जाण्याना प्रॉब्लेम आहे. तिथं शाळा आहेत, त्यांनाही प्रॉब्लेम जात आहे. का बरं मला सीओ साहेबांना विचारत आहे की का बरं तुम्ही करत नाही आहेत प्रोसेस? तर बिल सँक्शन झाल्याच्या नंतरही तुम्ही ते प्रोसेस करत नाही, तर काय रिझन आहेत? कोण असं आहेत की तुम्हाला प्रेशर टाकतायत की इथे वेटाळातले जे आहेत लोक त्यांनी कॅन्सल एक अप्लिकेशन दिल्यानंतरही त्यांना कॅन्सल केलं आहे बिल. तर माझा विचारण्याचा अर्थ हे आहे की तुम्ही लवकरात लवकर प्रोसेस करावी. माझी ही नम्र विनंती सीओ साहेबांना.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.